असं वांगं घ्यायचं थोडंसं मोठं. आज आपण सिंहगडावरचं भरीतची रेसिपी बघणार आहोत. असं मोठं वांगं घ्यायचं, त्याला थोडंसं तेलाचा हात पुसायचा आणि हे गॅसवर अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं मस्तपैकी. असं भाजून घ्यायचं चांगलं. आता याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले मी. थोडंसं तेल घालते याच्यामध्ये. थोडीशी जिरे मोहरी टाकायची. असं हे भाजलेल्या वांग्याचं सगळं सालपट काढून घ्यायचं. आपलं तेलही तापलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पातीचा कांदा घेतला, तो ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. सुरुवातीला लसूण घालायचं आणि मग हा पातीचा कांदा घालायचा, परतवून घ्यायचा. आता कांदा थोडा परतवत आला की ह्याच्यामध्ये किंचितसं जरा मीठ टाकायचं आणि ही जी आपण पात घेतली आहे ती पण टाकून घ्यायची ह्याच्यामध्ये. आता मी हे भाजलेलं वांगं होतं ना, ते स्मॅश करून घेतले आणि ह्याच्यामध्ये घातलं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा तुमच्या आवडीनुसार तिखट टाकायचं ह्याच्यामध्ये आणि शेंगाचं कूट थोडंसं जास्त घालायचं. थोडीशी कोथिंबीर घालायची, चव खूप छान लागते म्हणून. आज देवाला ह्याच बाजरीची भाकरी आणि भरीत ह्याचाच नैवेद्य असतो. किती सुंदर झालं बघा. तर हा बघा भरीत आणि रोडगा आपला तयार आहे. आज ह्याचा नैवेद्य खंडोबाला दाखवला जातो आणि जेजुरी गडावर आज ह्याचाच प्रसादसुद्धा म्हणून सगळ्या भाविकांना दिला जातो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.